हाय नमस्कार everybody, how are you, how do do बघा एव्हरीबडी. तर बघा आज मी काय केलंय तुम्हाला दाखवते. काय करावं माझ्या नशिबाला का नाही सुखच नाही बघा. एक करा गेलं तर एक होतंय. हे असं पटांगण केलंय सगळं जेसीबी ओढून, ते जेसीबी ओढून म्हणते ट्रॅक्टर बोलवला आणि हे असं सगळं पटांगण केलं. इथलं बाथरूम काढलं होतं तुम्ही बघितलंच, त्याच्या इटा ह्या का इकडं ठेवल्या त्या, आणि हे सगळं पूर्ण भरून काढलंय. इथला मोठा खड्डा होता तर इकडलं सगळी सगळी साफसफाई करून टाकली ट्रॅक्टरनं आणि खरडून असा मुरुम आणला. इतका मुरुम आणला ना की इथला सगळा पूर्ण खड्डा भरून गेला, पर रस्ताच झाला. एक ना एक अन भाराभर चिंध्या.
एक ना धड ग,
मी काय म्हणलं,
एक ना धड बारा बत्तीन असं.
हा एक ना धडण भाराभर चिंध्या. तर ह्या का एवढा मोठा खड्डा राहिला. आता इथलं झाड पाडलं असतं तर त्याच्यावर वायर असल्यामुळे ह्या झाडाला काहीच करायला आलं नाही.
नको पण पाडा म्हणून राहू दे.
आणि आता आम्ही आता आम्ही <clears throat> तिथले लेवल किंवा साफसफाई करून घेतली घराच्या भोवतालची. इथं भरपूर का नाही ढिगारा आहे. तुम्हाला बॅक कॅमेरानं बघायला चान्स देते. आता फोनला कमी चार्जिंग आहे त्यामुळे अडचण व्हायला लागली. तर बाथरूम बांधून घेतलं त्या दिवशी तुम्ही बघितलं दिवाळीमध्ये, म्हणजे दिवाळीच्या अगोदर. पण चालू कशामुळे केलं नव्हतं, टाकी नाही म्हणून. परत टाकी बसवली, टाकी बसवली तर टाकी पूर्ण उघडीच होती. मग ट्रॅक्टरवाला बोलवला, तेवढं सगळं का ना खरडून आरडून दाराच्या पुढे जेवढा चढ होता का ना टेंग, ती करा घासून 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 त्याचा काढला मुरुम. तर दोन टायल्या का नाही मुरुम झाला असन, तर ती हितलाच खडा भरायला गेला. कारण पुढं जर आणलं असतं तर हे झाड थटत होतं ह्याच्या फांद्या, आणि इकडून आणलं असतं तर सीताफळ सीताफळी तर मी सोडा ठेवायला सांगितलं होतं. आणि मग परत ट्रॅक्टरवाला आल्यावर सोनी म्हणली बरं का गेलं तर जाऊ दे, पण त्याच्यावर वायर हिथं बी एवढा मोठा फाटा आहे. धड आता इथली कागद कचरा जाळा बी येत नाही काहीच नाही, कारण वर हाय वायर. मग आता बघा आमचं काय काम चाललंय, कारण हिकडलं बुजवलं पण हिथलं हिथला मोठा खड्डा पूर्ण उघडाच राहायला लागला. मग आमचं काम काय चाललंय आता सध्या, चार्जिंग नसल्यामुळं मध्येच व्हिडिओ मगाशी कट झाला. तर तुम्हाला मी ही सांगत होते की बघा आता इथं ही इकडच्या साईडला ट्रॅक्टर काय जात नव्हता आहे का नाही, त्याच्यामुळं ही आम्ही खोऱ्यानं वडतोया. इकडं झालाय चढ. आता इथं ढिगारा घातला होता ते सगळ्या ह्याच्यामध्ये, ह्या बघा इथं ढिगारा घातला होता ट्रॅक्टरनं, पण वडून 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 सगळं आम्ही एवढा भरलाय तरी अजून भरायचा राहिलायच. खाली गच पण मरणाचं आहे गवताचं ही ते, आता भ्या वाटतंय गुशींचं. पण आता ह्या बघा जितकं जमतंय तितकं तर केलं. सवय मोडली कामाची, सवय मोडली कामाची, आणि आता काम महाग लागलंय. मला काय लय मी काम करताना दाखवायचं नव्हतं तुम्हाला, पण बाबा मशनरी जरी लावल्या ना तर नडन तिथं काम करावं लागतात, ही मला तुम्हाला सांगायचं होतं. आणि माझ्यासाठी काय काम नवीन नाही, मजबटीची काम करून करून दमली. आता म्हणलं तिथलं ये आण म्हणे, ठीक आहे जरा पुढं जुम हे करू नको, हे आणू घेतलं हे तोडू दे, परत मातीत बुजलं की अजून हे उगवल. आणि ह्याच्यावर पाय पडला की ह्याचं तर काट लय टोचत आहे. हे तसल्या इंग्लिशचे त्याचं झाड आहे,
अय, मी आलो रे माझ्या वरचं चप्पल घेऊन.
आम्हाला बी यायचंय, आधी कपडे आणायचे ते अजून.
अय, वर थांबतो की.
मग परत घरी यायचं नाही, त्यांनी आकलून दिलं आम्हाला
ह्याचं काट लय टोचतात बाई, म्हणून हे फटा काढला.
आम्ही यायला लागलेत ना.
बाथरूमच्या मागणं एक फळी मारली असती का नाही मस्त झालं असतं, पण आता काय करायचं.
कोण आहे? तू माहिती.
पप्पाचा फोन आलाय.
इमान मोडला टाकला नव्हता का व्हिडिओ? उचल. तर तुम्हाला सांगायला लागली होती, एक करा गेलं की एक होतंय माझ्या भागा. बाथरूम बांधलं, टाकी बांधली, मुरुमा आणला, ट्रॅक्टर लावला, सगळी साफसफाई केली, चढ उतार काढला, इथं ढिगारा लावला. आणि हो का दरवाजा बाथरूमचा
सर थोडं
बारा हजार घे, बारा हजाराच्या आईला घोडा. म्हणलं बरं झालं, म्हणलं लगेच उद्या चालू करायला येतंय म्हणलं. अगोदर बांधून ठेवलं दिवाळीच्या अगोदर. त्या ह्या टाकी वाचून राहिलं होतं, टाकीचं कसं बसं केलं परत त्या मुरमा वाचून राहिलं, टाकी बुजवायची होती. मुरमा आणून टाकला, ट्रॅक्टर लावला, इतका खर्च केला आणि दरवाजा फुटला. आता कशी क काशी करावी सांगा. मी एखादं कोणचं पण काम असू द्या, किती बी चांगलं करायला गेले का नाही त्याचा सत्यानाशच होतो. कधीच माझ्या हाताला यश येत नाही. माणसांना काय वाटतं,
मी तर पाणी घेतलेलं त्या दोघांनी भात आणला तो वर
तुला ही दाखवते आणि तू असं करते. तसं नाही, मी चांगलं करायला जात,
आणि सुरमा आणलेलं. मी परत
चांगलंच करायला जाते, पण त्याचा वज वाटवच होत.
आय खाल्ला तांब्या तसा फेकलाय बघ.
आणि लोक मला म्हणतात की तू कंटेन हुडकत असते, कंटेन. आता हे कंटेन आहे का सांगा? आणि स्वस्त आहे का कोणतं? अहो व्हिडिओ सुद्धा बनवणार झाले. खरंच मला जर व्हिडिओतून पैसा कमवून कंटेनच काढायचा असतं तर एका वेळात दहा दहा व्हिडिओ टाकला असता आणि काय बी केलं असतं. काय बी लोक एवढले कपडे घालतात, एवढले फराकी घालतात, नको नको ती दाखवतात.
कोणासाठी नाही थांबायचं?
त्याला म्हणायचं असतं पैसे कमवणं. आणि बघा गरीबाच्या मागं कसं काय चाललंय.
चल लवकर पण या.
हा
सायकल घेऊन जाऊ नको तू.
तुझं त्या ठेवलं तर कसं?
नवऱ्याचा फोन येतो या पैसे पाठव म्हणून. जेवायला म्हणलं असतं तर पाठवलं असतं, आणि जेवायला तर इतकाला पैसे बी मागत नाही छोकलीचा बाप. आता त्यांना मागितलं तर हजार रुपये. एका मनानं वाटतंय द्यावं, एवढं नवरा आपला रात ना दिवस काम करतोय, आठ आठ दिवस घरी येत नाही म्हणून द्यावं वाटतं ते. पण एका मनानं वाटतंय की ह्यांना जेवाय तर एवढं लागत नाहीत पैसे, कारण माझ्याकडून लयत लय ते दोनशे दीडशे रुपये घेतात, लयत लय पाचशे रुपये घेतात. मग ह्या हजार रुपये मागतात कशाला? उगा दारू बिरू पेलं बिलं तर काय करायचं, म्हणून मी त्यांना ते पैसे सोड नाही. आताच्या आता तीन चार वेळा फोन त्यांना मी विचारते तुम्हाला पैसे लागतात कशाला, तरी सांगा नाही, तर सांगा नाही म्हणून मी सोड नाही. आता एका दिवशी वडून नाही जमायचं, ह्याला रोज थोडं थोडं वडावं लागणार.
सना आवाज देती ती.
झालं असतं मगाशीच वडायचं, पण सो सोनीला थोडी ज्वारी भरू लागली ना, त्यामुळे तसं घसरत घसरत होऊनच जाईल म्हणा. पण तिथे थोडीशी माती टाकायला लागलं ना, आजच्या आज टाकायचे म्हणलं की राधेच उद्याच्या उठायचीच नाही.
किती छान वाटत इथं चार पाच वाजता खेळायला हातरून टाकून बसाय.
कशाला बसायचं आता, दरवाजा फुटला त्यानं माझं मनच नाराज झालं. चला आता बाकीचं सगळं उद्या आता बघू पोटा पाण्याचं. अजून दळणं करायचे, ते गहू आणलंय म्हणजे दळण केलंय, दळण द्यायचंय दळायला. तर चला बाय.